प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून चार पाच दिवस उलटून गेले. महायुतीने घवघवीत यश मिळवलं, न भूतो न भविष्यती, आणि महाविकास आघाडीचा दणदणीत पराभव झाला. इतका दणदणीत पराभव नेता सुद्धा त्यांना देता येणार नाही, इतकी नामुष्की त्यांच्यावरती ओढवलेली आहे. अर्थात महाविकास आघाडीचा हा पराभव कशामुळे झाला, त्यांच्यावरती इतकी प्रचंड ना नामुष्की का ओढवली, याचे विविध कारणं आतापर्यंत आपण विविध माध्यमातून ऐकत आलो, पाहत आलो, वाचत आलो. मित्रांनो, ह्या संबंधात बरीच चर्चा झालेली आहे, चर्चा चर्वित चर्वण झालेलं आहे. त्याबद्दल मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही, आपला वेळ सुद्धा मी या ठिकाणी घेणार नाही. परंतु महाविकास आघाडीचा जो पराभव झाला, दारुण पराभव, जे पानिपत झालं, त्याला कारण काही का असेना, जे मान्यवर पत्रकारांनी, मान्यवर मीडियाने, मान्यवर समाज समाजातील प्रतिष्ठितांनी जी कारणं दाखवली ती कारणं काही का असेना, परंतु माझ्या मते याला कारणीभूत सगळ्यात मोठं जर महाविकास आघाडीला पराभूत होण्याच्या माग मागचं मुख्य कारण जर काही असेल माझ्या मते, तर आंबेडकरी समाजाला दुखावणं. होय, महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आंबेडकरी समाजाला दुखावण्याची स्पर्धा लागली होती. जो जास्तीत जास्त कोण आंबेडकरी समाजाला दुखावतो, जणू काही ही स्पर्धा लागली होती. मग नाना पटोले असतील किंवा संजय राऊत असतील किंवा सुषमा अंधारे असतील, ह्या लोकांनी जास्तीत जास्त आंबेडकरी समूहाला दुखावण्याचं काम केलं. त्याचं फलित त्यांना विधानसभा निवडणुकांमध्ये मिळालं. मित्रांनो, संजय राऊत ह्या माणसाने कहर केला होता. पत्रकारांनी विचारलं की निवडणुकांच्या निकालानंतर तुम्ही वंचितला सोबत घ्याल का? ह्या माणसाने अतिशय उपरोधिकपणे म्हटलं होतं की बघूया, वंचितला जर पन्नास साठ वंचितचे जर पन्नास साठ आमदार निवडून आले तर आम्ही त्यांना महाविकास आघाडीत घेण्याबद्दल विचार करू. आज नियतीने नियतीने म्हणण्यापेक्षा या महाराष्ट्राच्या जनतेनं महाविकास आघाडीचा थोबाड फोडलं. अरे तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या पन्नास साठ आमदारांची काय वाट बघताय, आम्हीच तुम्हाला पन्नास सुद्धा आमदार तुम्हाला देत नाही निवडून, असं महाराष्ट्रातल्या जनतेनं मतपेटीतून दाखवून दिलं.
अहंकार, भयंकर अहंकार महाविकास आघाडीला नडला. वारंवार वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीच्या बाहेर ठेवण्याचे षडयंत्र त्यांनी जे आखलं होतं त्या त्याचा बदला इथल्या जनतेने घेतलाय, महाराष्ट्रातल्या जनतेने घेतला आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिली आणि त्यांना हे दाखवून दिलं की आंबेडकर नावाशिवाय आंबेडकर नावाशिवाय तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये कोणीही किंमत देत नाही. तुम्हाला राजकारणामध्ये तुमची किंमत फक्त एक पाय पुसण्या इतकी आहे. सुषमा अंधारे, सुषमाताई अंधारे यांनी सुद्धा वेळोवेळी आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांचा उपमर्द होईल, अपमान होईल अशी वक्तव्य केली. रामदास आठवले असतील, कवाडे असतील, सं इतकंच नव्हे तर संजय राऊत असतील, या सगळ्यांबद्दल बोलताना त्या सन्माननीय रामदासजी आठवले साहेब, सन्माननीय जोगेंद्र कवाडे साहेब, इतकंच नव्हे तर संजय राऊतांबद्दल बोलताना सुद्धा ते म्हणायच्या सन्माननीय संजय राऊत साहेब, संजयजी राऊत साहेब. आणि ज्या वेळेला बाळासाहेब आंबेडकरांचं नाव नावाचा उल्लेख करायच्या त्यावेळेला मात्र त्या एकेरी शब्दात प्रकाश आंबेडकर एवढंच बोलायच्या. लोकांना हे सगळं खटकत होतं, दिसत होतं. दुसरी गोष्ट, कालपर्यंत त्या देवी देवतांबद्दल देवी बसली, देवी उठली इथपर्यंत जो त्यांनी प्रवास सुरू केला होता, आज अगदी देवीच्या आरत्या सुद्धा त्या गा गाऊ लागल्या होत्या. इतकं मोठं परिवर्तन त्यांच्यामध्ये घडलं होतं. लोकांना ते बघत लोक ते बघत होते, डोळ्यांनी पाहत होते आणि यांना धडा शिकवण्याची वेळ पा वेळ त्यांना हवी होती, ती वेळ त्यांना मिळाली. अर्थात विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही पानिपत झालं महाविकास आघाडीचं, जे काही कारणं आहेत पराभवाच्या मागची, त्यातली मला वाटतं ही दोन प्रमुख कारणं असावीत. आंबेडकरी समाजाला दुखावणं हे कोणालाही परवडणारं नाही. महाविकास आघाडीनं सुद्धा त्याची किंमत मोजावी लागली. भविष्यात आंबेडकरी समूहाला सोबत येण्याचं धोरण महाविकास आघाडीनं ठेवलं पाहिजे. सन्मानजनक आंबेडकरी समूहाबरोबर त्यांनी बोलणी केली पाहिजे, तर आणि तरच महाविकास आघाडीला महाराष्ट्राच्या राजकारणात भवितव्य आहे. अन्यथा महाविकास आघाडीने आपला बोरा बिस्तारा बांधून राजकारणापासून अलिप्त राहावं. आज आंबेडकरी समूह एकदा ठरवले की ठरवतो, ज्याला पाडायचं त्याला पाडतो, ज्याला विजयी करायचं त्याला विजयी करतो. हा आजवरचा अनुभव आहे. त्यामुळे आंबेडकरी समूहाच्या नादाला कोणी लागू नये, हा या निकालामागचा खरा अर्थ आहे. तुर्तास एवढंच. नमो बुद्धाय. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.